सुप्रभात. शुभविवाह या मालिकेच्या महा एपिसोडच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आकाश डॉक्टरांना विचारत असतो की बोला ना डॉक्टर, तुम्ही मला इतकं तातडीने का बोलावलं? त्यावेळेला डॉक्टर म्हणतात की तुम्हाला तातडीने बोलावण्यामागचं एक कारण होतं. मला अशा काही गोष्टी आहेत ना ज्या तुमच्याबरोबर शेअर करायच्या आहेत. कृपया त्याचा चुकीचा अर्थ काढून घेऊ नका, पण मी जे सांगतोय ते अगदी महत्त्वाचं आहे आणि तुम्ही माझे पेशंट आहात आणि भूमी मॅडमचाही माझ्यावर अत्यंत विश्वास होता. त्याप्रती माझी काही कर्तव्य होतात, म्हणूनच मी तुम्हाला हे सांगणं गरजेचं मला वाटतंय, म्हणूनच मी तुम्हाला बोलावून घेतलंय. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो की हो डॉक्टर, बोला तुम्ही. सगळ्यात अगोदर तुम्ही मला काही सांगण्याच्या अगोदर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ते म्हणजे आतापर्यंत ज्या काही गोष्टी घडून गेल्या आहेत ना त्या मला स्वच्छ आठवत आहेत आणि खरं तर तुम्ही माझ्यासाठी केले ते खूप आहेत. भूमीच्या मदतीने तुम्ही खूप प्रयत्न केलात आणि तुम्ही मला दिलेले चॉकलेट्स किंवा मला दिलेली खेळणी हे सगळं मला आठवतंय. मला बरं करण्यासाठी तुम्ही जे जे काही भूमीच्या मदतीने केले ना त्यासाठी खरंच खूप खूप thank you, असं त्यांचा हात धरून तो त्यांना म्हणतो. त्याच वेळेला मग आता ते म्हणतात की हो, याचा अर्थ तुम्हाला सगळं व्यवस्थित आठवतंय तर, आणि मग तुम्हाला विश्वासाने सांगण्यात मला काहीही हरकत वाटत नाही. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो की हो बोला डॉक्टर, तुम्हाला जे काही माहिती आहे ते बोला. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की मला ज्याप्रमाणे तुमची ट्रीटमेंट करताना भूमी मॅडमने सांगितलं होतं तिथपर्यंत तर मला आठवतंय की तुमच्या घरातल्या काही व्यक्ती आहेत ना त्या विश्वास ठेवण्याच्या योग्यतेच्या नाहीत. असं ऐकल्यानंतर आता आकाशच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याला त्या गोष्टीचा एकदम धक्काच बसतो. तो डॉक्टरांकडे आता बघतच राहिलेला असतो. नंतर रागिनी बुद्धिबळाचा डाव खेळत असताना तिला भूमीने शेवटचे सांगितलेले शब्द आठवतात. मी तिला म्हणालेली असते की तुमच्यामुळे माझा आकाश अनाथ झालेला आहे आणि मी माझ्या आकाशसमोर तुमचं हे सगळं पितळ उघडं पाडीन आणि त्यानंतर मी आणि आकाश दोघे मिळून तुम्हाला शिक्षा देऊ, लक्षात ठेवा. त्याच वेळेला मग आता रागिनी तिला म्हणालेली असते की तुला आणि आकाशला मी कायमचं वेगळं करते आणि असं म्हणून तिने बोटीला आग लावून दिलेली असते आणि त्या बोटीचा झालेला ब्लास्ट सगळं काही भूमीच्या बाबतीतलं तिला आठवतं आणि ती विचार करत असते की नेमकं आता पुढे काय करायचं आहे. आणि त्याचनंतर तिला आकाश परत आलेला ते देखील आठवतं आणि आकाश आल्यानंतर म्हणालेला असतो की तुमचे प्रयत्न करून झाले असतील तर आता भूमीला शोधण्याचे मी प्रयत्न करतो. आणि त्यानंतर आकाशने माधवरावांना दिलेलं वचन की मी नक्की भूमीला परत आणेन हे सगळं आठवतं. आणि बुद्धिबळाचा डाव खेळता खेळता ती आता त्या सगळ्या विचारांमध्ये गुंतलेली असते. ती बुद्धिबळ खेळत असताना तिथे अभिजित येतो आणि अभिजित म्हणतो की अगं आई, हे काय करतेस तू आणि अशी कशी चाल चुकलीस तू?
आणि तो तिची चाल करेक्ट करतो. त्याच वेळेला मग आता रागिनी त्याला म्हणते की अरे अभिजित, आपली चाल चुकलेली नाही आहे तर कंप्लीट हुकलेली आहे. मला खरंच आता टेन्शन येतं आहे की पुढे काय करायचं आहे, सगळे फासे उलटे पडलेत. बरं मला सांग त्या अक्काचं काय झालं? तेव्हा मग आता तो सांगतो की अक्काचा मी बंदोबस्त केलेला आहे, तू घाबरू नकोस. त्याच वेळेला आता रागिनीच्या जीवात जीव येतो. ती म्हणते की बरं झालं. ती मानसी सांगत होती की आकाश त्या पुन्हा चाळीमध्ये गेलेला आहे. मला वाटत होतं की जर सुरुवातीला आकाश पोचला तर मग काय होईल, पण नाही, सुदैवाने तू पोचलास, बरं झालं. आता लगेच अभिजित म्हणू लागतो की नाही आई, त्या आकाशला मी सुरुवातीला पोचूच दिलेलं नाही. अगं मी पहिले पोचलो आणि त्यानंतर मग आकाश तिकडून निघून गेला आणि त्या आकाशचा मी बंदोबस्त करून टाकला. काही झालं तरीही मी त्या आकाशला जिंकू देणार नाही असं ठामपणे तो रागिनीला सांगतो. डॉक्टर पुढे आकाशला सांगत असतात की तुमचे आत्तापर्यंतचे आलेले रिपोर्ट्स किंवा पहिल्याचे रिपोर्ट्स याचा अंदाज बघतात तुमचे जे मेडिकेशन्स आहेत ना ते घरातलं कुणीतरी पर्पजली चेंज करण्याचा प्रयत्न करत होते की तुम्हाला जास्त डोस देण्याचा प्रयत्न करत होते. हे ऐकल्यानंतर आकाशला पुन्हा एक जबरदस्त धक्का बसतो. तो म्हणतो की डॉक्टर हे काय बोलताय तुम्ही? तेव्हा मग आता डॉक्टर म्हणतात की हो, मी जे रिपोर्ट्स पाहिले त्या अंदाजानुसार मी हे सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला. तुमचे मेडिकेशन्स चेंज केले जात होते आणि ते सगळं का कोणी करत होतं ते काही माहिती नाही आणि भूमी मॅडमलाही सगळं समजलं होतं, पण त्यांच्याकडे तसे पुरावे नव्हते की कोण काय करतंय. पण म्हणूनच मी तुम्हाला आता सांगतोय की तुम्हाला व्यवस्थितपणे लक्ष दिलं पाहिजे या सगळ्यामध्ये आणि तुम्हाला तुमचे मेडिसिन्स व्यवस्थित घेतले पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला पुन्हा काहीही प्रॉब्लेम होऊ नये. त्याच वेळेला आकाश आता त्या गोष्टीचा विचार करू लागतो. डॉक्टर म्हणतात की मला आता इतकंच समजतंय की तुम्ही फक्त आता स्वतःची काळजी घ्या. तेव्हा मग आकाश म्हणतो की हो डॉक्टर, तुम्ही म्हणताय आणि मला या सगळ्याचा खरं तर धक्का बसतोय की हे सगळं असं कसं घडू शकतं. त्यानंतर मग आता आकाश हा बोटीमधले सगळे प्रसंग आठवतो. त्यानंतर त्याच्या डोक्यात काहीतरी क्लिक होतं आणि तो म्हणतो की हो डॉक्टर, तुम्ही जे सांगताय त्यात तथ्यही असू शकतं, कारण भूमी आणि मी ज्या प्रकारे वेगळे झालो त्या प्रकारे तेही कोणीतरी घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला असू शकतो असंही मलाच वाटतंय, असं तो डॉक्टरांना आता सांगतो. त्यानंतर मग इथे रागिनी म्हणते की मला तर असं वाटतंय की आकाश परत आला ते ठीक आहे, पण जर भूमी परत आली तर ते आपल्याला परवडण्यासारखं नाही आहे. म्हणून मला आता भीती हीच वाटत आहे की ज्या प्रकारे आकाश आला त्याच प्रकारे भूमी परत येऊ नये. तेव्हा लगेच अभिजित म्हणतो की नाही, भूमी परत येणार नाही. मग ती म्हणते की तू असं कसं म्हणतोयस की भूमी परत येणार नाही? पोलिसांना अजूनही तिची बॉडी सापडलेली नाही. याचा अर्थ असा की अजूनही आपल्यासाठी ही धोक्याची घंटा आहे. म्हणूनच जोपर्यंत तिची बॉडी सापडत नाही तोपर्यंत आपण निर्धास्त राहू शकत नाही. आकाश आता डॉक्टरांना म्हणत असतो की हे जे काही आहे ते सध्या मला बाजूला ठेवून भूमीकडे कॉन्सन्ट्रेट करायचं. सध्या मला माझी प्रायोरिटी भूमीला शोधणं अशी आहे. त्यावेळेला मग डॉक्टर म्हणतात की नक्कीच मला पण हेच वाटतंय की तुम्ही सध्या त्याच गोष्टीवर जास्त कॉन्सन्ट्रेट करावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्हाला या सध्याच्या काळामध्ये जरा स्ट्रेस येऊ शकतो, कारण तुम्ही इतक्या वर्षानंतर नॉर्मल लाईफ जगणार आहात. तर त्याच्यामुळे तुम्हाला जे काही स्ट्रेस येईल त्यावरती कसं ओव्हरकम करायचं आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला काही औषधं लिहून देतो आणि ते औषधं घेतलात तर तुम्हाला नक्कीच बरं वाटेल. आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची मदत लागली तर डोंट वरी, मी ती मदत करायला तयार आहे. आणि आकाश म्हणतो की thank you doctor, तुम्ही खरंच खूप मदत करताय. त्यावेळेला आकाशला डॉक्टर म्हणतात की तुम्ही माझ्या एका फोनवर धावून आलात, ठीक आहे. आता जी काही औषधं आहेत ना ती तुम्हाला बाकीच्या मेडिकल्समध्ये मिळणार नाहीत, म्हणूनच एक काम करतो, मी आता खालच्या मेडिकलमध्ये जाऊन ते घेतो, तोपर्यंत तुम्ही तुमचे केस पेपर कलेक्ट करा. रागिनी घाबरतच आता अभिजितला म्हणते की इन्स्पेक्टर साहेब आले होते, ते म्हणत होते की भूमीच्या येणारे केसला एक वेगळंच वळण मिळालं आहे. तेव्हा आता अभिजित म्हणतो की काय बोलतेस आई तू, नेमकं वेगळं वळण मिळालं आहे म्हणजे? तेव्हा ती म्हणते की मी जे काही बोलते ते जाऊ दे रे, पण इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आता केसचा नव्याने पुन्हा तपास सुरू करायचा आहे. हे ऐकल्यावर अभिला देखील धक्का बसतो. ती म्हणते की खरंच मलाही कळत नाही आहे की नेमकं हे सगळं काय होतंय ते, आणि जर चुकूनही भूमी जिवंत असली आणि ती आकाशच्या समोर आली तर ते खूप धोक्याची घंटा असणार आहे आपल्यासाठी. भूमी आणि आकाश एकमेकांच्या समोर येऊच द्यायचे नाही आहेत. आणि तू एक काम कर, आपल्या माणसांना कामाला लाव. भाटेचा तो समुद्रकिनारा होता त्याच्या आसपास त्या माणसांना विचार, कसून चौकशी कर. तोपर्यंत मी या आकाशला कयात घेऊन त्याच्या डोक्यामधून भूमीचं प्रकरण संपवण्याचा प्रयत्न करते. जर समोर आली तर आपल्याला ते परवडण्यासारखं नाही, असं म्हणून ते अभिजितला जायला सांगते. आकाश आता केबिनच्या बाहेर येतो आणि चालत येत असताना त्याच्या डोक्यामध्ये विचार सुरू असतात. तो विचार करत असतो की माझ्या भूमीची पुण्याई म्हणून डॉक्टर वर्तकांसारखे लोक आजही माझी काळजी घेत आहेत. मग समोर त्याला देवी योगेश्वरीचा फोटो दिसतो आणि त्यानंतर तो त्या फोटोला नमस्कार करून म्हणतो की देवी योगेश्वरी, माझी भूमी जिथे कुठे असू देत तिथे लवकर मला तिच्याबरोबर यायचं आहे, प्लीज लवकर तिला माझ्यासमोर आण, असं योगेश्वरीला तो म्हणत असतो. त्याच वेळेला सिस्टर्स हे स्ट्रेचरवरून भूमीला बाहेर आणत असतात. तिचं CT scan करून झालेलं असतं. तर तिथे आकाश हा त्याचा फोन बघत असतो. भूमी ही त्याच्या बाजूने जात असते आणि आकाश याचं लक्ष फोनमध्ये असतं. त्यानंतर मग आकाश हा बाजूने जात असताना भूमीचे जे स्ट्रेचर असते त्याला आकाशचं शर्ट अडकतं आणि त्यानंतर तो सॉरी सॉरी असं म्हणून स्वतःचं शर्ट काढायला जातो. तेवढ्यातच तिथे आता त्याला भूमी दिसते. भूमीला पाहिल्यावरती तो प्रचंड आनंदित होतो. तो म्हणतो की भूमी, माझी भूमी. आणि त्याच वेळेला देवी योगेश्वरीच्या कृपेने आकाशसमोर आता भूमी आलेली असते आणि तो प्रचंड खुश झालेला असतो. तो भूमीकडे येऊन तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. तिच्या डोक्यावरून हात फिरवून तिच्या गालावर हात देऊन तिला जाग करत म्हणतो की भूमी उठ ना, भूमी प्लीज, तू अशी का झोपली आहेस, उठ ना भूमी, असं तो तिला म्हणायला लागतो. तेव्हा बाजूला असलेली सिस्टर म्हणते की प्लीज तुम्ही बाजूला व्हा, तुम्ही काय करताय, असं म्हणून ती त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते. मात्र तो म्हणतो की नाही अहो, ही माझी बायको आहे, प्लीज मला थांबवू नका आणि हिला काय झालंय, असं म्हणून तो तिला उठवत असतो. तितक्यातच आता सिस्टर ही डॉक्टरांना सांगायला जाते. त्याच्यामुळे डॉक्टर वर्तक आणि डॉक्टर हे दोघंजणही येतात आणि आकाशला ते म्हणतात की अरे आकाश तू आणि भूमी तेव्हा तो म्हणतो की प्लीज माझ्या भूमीला बरं करा. तेव्हा डॉक्टर वर्तक म्हणतात की थांब, मी डॉक्टरांशी बोलतो, तू काळजी करू नकोस. आकाश भूमीला म्हणतो की भूमी डोळे उघड ना, बघ तुझा आकाश तुझ्या डोळ्यासमोर उभा आहे. तर त्यानंतर अभिजित घरी आलेला असतो. तो म्हणतो की आई, मी आपल्या ऑफिसमधला सगळा स्टाफ आणि सगळे पेपर आता मॅनेज केलेले आहेत, त्याच्यामुळे कोणी आता काही तोंड उघडणार नाही. जरी आकाश उद्या ऑफिसमध्ये गेला तरीही काही प्रॉब्लेम होणार नाही, त्याला काही समजणार नाही. तेव्हा मग रागिनी म्हणते किंवा अभिजित, तू खूप वेगाने काम केलेलं आहेस आणि उत्तम काम केलंस, व्हेरी गुड. म्हणजे आता आपल्याला कसलीही चिंता नाही, काही झालं तरीही आपल्या अंगाशी आता काही येणार नाही. तितक्यातच आता तिथे पौर्णिमा येते आणि पौर्णिमा म्हणते की असं कसं म्हणताय तुम्ही की काही अंगाशी येणार नाही म्हणून, आणि आत्ता तर टेन्शन खरंच सुरू झालेलं आहे. तेव्हा आता पौर्णिमा आल्याबरोबर लगेचच रागिनी म्हणते की काय गं, काय झालंय काय तुझं? तेव्हा मग आता ती म्हणते की तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही जे सगळं करताय ते कोणाला समजत नसेल का? आता आकाश धडधडीत येऊन आपल्यासमोर उभा राहिलाय, भूमीही यायला कितीसा वेळ लागणार आहे? तेव्हा मग आता रागिनी म्हणते की अगं बाई, तू तुझं तोंड बंद कर, उगीचच कशाला नसत्या गोष्टी काढून दाखवतेस. त्याच वेळेला मग ती म्हणते की हो, तुम्हाला असं वाटतंय की मी नसत्या गोष्टी म्हणते, पण जर उद्या भूमी आली तर आपण काय करणार आहोत? तुम्ही त्यांच्या बाबतीत जे काही केलं आहे ते कुठून ना कुठून तुमचाच दुरून संबंध असेल हे मला जाणवत होतं, पण मी काही बोलले नाही कारण ते आपल्याच पथ्यावर पडत होतं. पण आता आकाश परत आलाय तर मला तर असं वाटतंय ना की सगळं तुमचे फासे उलटे पडलेले दिसतायत आणि नेहमीप्रमाणे तुम्ही पुन्हा एकदा तोंडावर पडलायत असंच कळतंय मला. त्याच वेळेला आता लगेचच पुढे अभिजित म्हणतो की पौर्णिमा, तुझं तोंड जरा बंद कर हा, एकही शब्द पुढे बोलू नकोस. त्याच वेळेला ती म्हणते की मी तोंड बंद करून काय होणार आहे, तुमचं जे काही झालंय ते मला चांगलंच कळलेलं आहे. जर आता भूमी परत आली ना तर ती पुन्हा पहिल्यासारखी आपल्या डोक्यावर येऊन मिऱ्या वाटणार बघा तुम्ही, आणि हे सगळं आपल्याला किती महागात पडणार आहे. तेव्हा तो म्हणतो की तुला सांगितलं ना मी गप्प बस म्हणून. पौर्णिमा म्हणते की तुम्ही मला गप्प कराल, पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा, आकाश काही विसरलेला नाही. तुम्ही त्याच्याबरोबर जसं काही वागलाय ना ते सगळं त्याने लक्षात ठेवलेलं असणार आणि आताही आकाश स्वतः बेल्ट घालतो, त्याच्यामुळे लक्षात ठेवा त्याचे व्रण तुमच्या पाठीवर उठायला कमी होणार नाहीत. तेव्हा मग आता रागिनी ही पौर्णिमाला पुढे धक्का देते आणि म्हणते की निघ इथून, उगीचच काय काय बडबडत बसले संध्याकाळच्या वेळी, असं म्हणून तिला ती जायला सांगते. आणि त्यानंतर रागिनी म्हणते की भर संध्याकाळच्या वेळी तर तरीच ही बाई बोलून गेली, आता हिची बत्तीशी खरी ठरावी नाही म्हणजे मिळवलं, असं रागिनी आता चिडूनच बोलत असते. आकाश आता भूमीचा हात हातात घेऊन तिच्या शेजारीच बसलेला असतो आणि डॉक्टर म्हणत असतात की तुम्ही जे काय म्हणताय त्याबद्दल खरंच मला कल्पना नव्हती, पण मी नक्की एक सांगू शकतो, त्यांना best of the best treatment मिळत आहे म्हणून तुम्ही काळजी करू नका. त्याच वेळेला आकाश म्हणतो की डॉक्टर, भूमी कधीपर्यंत शुद्धीवर येऊ शकते? तेव्हा डॉक्टर म्हणतात की मला आता त्याचा काही अंदाज येऊ शकत नाही, कारण काय आहे ना, त्यांचं सध्या ट्रीटमेंट सुरू आहे आणि ते सध्या कोमामध्ये आहेत, त्यांना शुद्ध नाही आहे. तेव्हा मग आता डॉक्टरांना तो म्हणतो की डॉक्टर, पण मग भूमी कधी शुद्धीवर येईल, ती कधी बोलेल?
तेव्हा मग डॉक्टर म्हणतात की ते मी आता काही सांगू शकत नाही, कदाचित एक आठवडा जाऊ शकतो, एक महिना जाऊ शकतो किंवा एक वर्ष जाऊ शकतं. तेव्हा आता तो हायपर येऊन म्हणतो की डॉक्टर असं कसं, मला भूमीशी बोलायचं आहे, मला सांगायचं आहे की मी तिच्यासोबत आहे. तेव्हा मग आता डॉक्टर वर्तक म्हणतात की काळजी करू नकोस आकाश, हे बघ आतापर्यंत आपण आशा सोडलेली, पण आता अचानक देवीचा चमत्कार झाला आहे आणि भूमी आपल्यासमोर येऊन उभी राहिली आहे. तर असाच एखादा चमत्कार होईल आणि भूमी ही आपल्यासमोर उठून उभी राहील आणि काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. आता तू फक्त एक काम कर, भूमी आपल्यात आहे ही आनंदाची बातमी तू तुझ्या घरच्यांना सांग आणि त्यांना सांग की काही काळजी करू नका म्हणा आणि तू घाबरू नकोस, काहीतरी चमत्कार नक्कीच होणार आणि भूमी ही उठून बसणार, ती शुद्धीवर येणार, फक्त आता तू तुझ्या घरच्यांना कळव असं आकाशला धीर देत डॉक्टर वर्तक आणि ते डॉक्टर म्हणतात. नंतर आता डॉक्टरांनी भानुशाली वकिलांचं नाव घेतलेलं असतं आणि त्यांनीच ॲडमिट केलं आहे असं देखील आकाशला सांगितलेलं असतं. हा फोन घेऊन घरी फोन करायला बाजूला जातो. मालिकेचा भाग 2 थोड्याच वेळात चॅनलवर अपलोड होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.